Beed citizen live update. वर्धापन दिनानिमित्त बीड नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचा फटका सर्वसामान्य बीड शहरवासियांना बसत आहे. पाणीसाठा मुबलक प्रमाणात असताना वीस दिवस आड पाणी पुरवठा केला जातो. शहरात सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरले असून यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर घातक परिणाम होत आहेत. शहरातील बहुतांश भागात पथदिवे बंद असल्यानं अंधाराचं साम्राज्य पसरलंय, तर शहरात मोकाट जनावरांचा मुक्त संचार वाढलाय. बीड नगरपालिकेनं तात्काळ या सर्व मागण्यांकडे लक्ष देऊन ह्या मागण्या सोडवण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला राज्य उपाध्यक्ष वर्षाताई जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेच्या दारात संबळ आंदोलन करण्यात आले. मुख्याधिकारी हटाव, नगरपालिका बचाव, पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो, यास राज ठाकरे यांच्या विजयांच्या घोषणा देत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. आंदोलनाची पूर्वसूचना देऊनही मुख्याधिकारी नीता अंधारे या नगरपालिकेत आल्या नसल्यानं महिला आंदोलन चांगल्या संतप्त झाल्या होत्या. भ्रष्ट प्रशासनानं करायचं काय, खाली मुंडके वर पाय म्हणत अधिकारी नीता अंधारे यांच्या निषेधार्थ या घोषणा देण्यात आल्या. यावेळी महिलांनी डोक्यावर मटकी ठेवत नगरपालिका प्रशासनाचा निषेध केला. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्षाताई जगदाळे यांच्यासह जिल्हा उपाध्यक्ष सदाशिव बिडवे, शहर अध्यक्ष अमरजान पठाण, महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष कल्पना कवठेकर, आशा कुटे, नीता अडागळे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आमचे सगळे पाईप लावून तोडून टाकले. गा तिथं घरापाशी आम्हाला भांडा भांडी पाणी नाही. त्याला डो ह्या त्या ह्याला जायला लागलं आम्ही हिरीवर. कुठं ते ज्योतिबापाशी. आम्ही काय पिवा पाणी? पाणी नाही. लेकरा बाळाला मी हिरीमध्ये लेकरा बाळाला टाकून येतो आम्ही.
कोणत्या गल्लीतले आहेत तुम्ही?
आम्ही ढोले वस्तीच आहे तर.
ढोले वस्तीचे.
हा, पाणीच नाही आम्हाला, काय करायचं?
किती दिवसाला येते पाणी?
पाणी किती दिवसाला नाही, काय नाही. ते सगळं नट नट तोडून टाकलं त्या जेसीबी लावून.
बा.
गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून, आजपासून नव्हे, बीडकरांचा अतोनात छळ चालवला आहे. माझे समस्त बीडकर हे एक प्रकारे गुलामगिरीचं जीवन इथं व्यतीत करत आहेत. या बीडकरांना, माझ्या सामान्य बीडकरांना इथं कुणाला कोणी त्यांचा वाली नाही.
त्यांना सांगा तिकडं ह्याला ह्या डोले वस्तीला पाणी नाही, सगळं नळ उकरून टाकलं.
महिलांचे महिलांचे प्रश्न असू द्या, महिलांच्या पुढे महिलांच्या महिलांच्या स्वच्छतेचा प्रश्न आहे, मोकाट जनावरांचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, रस्ता नाल्या तुंबलेल्या आहेत, गटारा तुडुंब भरलेल्या आहेत, डेंग्यूचे मच्छर, मलेरिया.
आम्हाला पाणीच नाही ते ह्याला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून नगरपालिकेसमोर समोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तुमची प्रमुख मागण्या काय आहेत? आंदोलन करण्यामागचा उद्देश काय?
आमच्यात प्र- आमची सगळ्यात आधी प्रमुख मागणी ही आहे की बीडकरांना गेल्या म्हणजे अ, लागोपाठ दोन दोन म्हणजे टर्म मध्ये प्र- लोकप्रतिनिधी बीडला आमदार खासदार असताना सुद्धा बीडकरांना पिण्याच्या पाण्यासाठी तरसवलं जाते. जर हे लोक बीडला पाणी देऊ शकत नाहीत तर हे विकास काय करतील? आणि आमची प्रमुख मागणी हीच आहे की बीडकरांना तीन दिवसाआड पाणी यावं. भले तुम्ही चार चार तास पाणी सोडून वाया घालण्यापेक्षा तुम्ही दीड तासच पाणी सोडा, पण तीन दिवसाआड पाणी सोडलं पाहिजे. शहरात जे घाणीचं साम्राज्य आहे, नाल्या काढल्या जात नाही. आपण पाहताय नगरपालिकेच्या घंटागाड्या इथं फक्त देखाव्यासाठी उभा केलेल्या आहेत, त्या घंटागाड्याचा उपयोग कुठेही होत नाही. मग हे नगरपालिकेचे घाणीचे ह्याचे टेंडर निघते ते कुठे जातात आणि ह्याचे बिल कोण खाते? आणि आमचे हे असे भ्रष्ट अधिकारी खुर्च्यावर बसले, त्यांना लाजा वाटल्या पाहिजे, ह्यांनी खुर्च्या खाली केल्या पाहिजे. आमचं एवढं म्हणणं आहे की हे जे मुख्याधिकारी मॅडम बसलेले आहेत त्यांनी सगळ्यात आधी त्यांना ह्या खुर्चीवर बसण्याचा कुठेही अधिकार नाही. त्यांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. त्यांनी हे बीड शहरातून त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे. कारण बघतोय आपण रस्त्याने नाल्या तुंबलेल्या आहेत, कचरा काढला जातो तर ते तिथंच टाकला जातो, पुन्हा तो नाल्यात पडतो. आणि बीडकरामध्ये बीड बीड शहरात एवढी दुर्गंधी आहे की लोक आजारी पडतायत. आणि वीस वीस दिवसाला पाणी आल्यावर ते लोकांनी प्यायचंच कसं? जर ह्या बीड शहरातले पथदिवे पण बंद आहेत, रस्त्याला अंधार असतो, पथदिवे दुरुस्त करून ते चालू केले पाहिजे, नाहीतर ते नवीन बसवले पाहिजे. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही आणि जर एक दिवसाआड नळाला पाणी आलं नाही तर आम्ही ते घाण पाणी मुख्याधिकाऱ्याला आणून प्यायला लावू. आम्ही या ठिकाणी एवढंच सांगतो आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करावं हे आम्ही या गीता अंधारे ताईला सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.